महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
कृषी मंत्र्याची हवा काढली. पांढऱ्या दाढीतला कृषी मंत्री आता काही झोपत नाही. पांढऱ्या दाढीवाल्याचा खेळच लय अवघड आहे. एक पांढरी दाढी तिकडं वर बसली आणि एक पांढरी दाढी आपल्या नशिबात इथं दिली. आणि असे कृषी मंत्री महाराष्ट्राला भेटलेत हे दुर्दैव आहे. त्यांना राजेंसारखा हिसका पाहिजे, बच्चूभाऊ सारखा आंदोलक बोकांडी बसल्याशिवाय या सरकारला जाग येणार नाही अशी परिस्थिती आज या ठिकाणी तयार झालेली लक्षात ठेवा. आणि म्हणून या तीन टकूच्याला, तीनच टकूचे येत खरं तर आमची बच्चू भाऊची आणि छत्रपती संभाजीराजे यांची खरी आघाडी आहे. या विधानसभेमध्ये परिवर्तन आघाडीमध्ये आम्ही सगळे होतो आणि योगायोगाने आज पुन्हा आम्ही या स्टेजवरती एकत्र आहे. ही एक नवी ताकद या ठिकाणी उभी आहे. या महाराष्ट्रात जातीचं वातावरण तयार करायचं, जातीच्या नावाने दंगली करायच्या, या जातीच्या विरोधात ती जात भिडवायची आणि निवडणुकीच्या तोंडावरती दंगलीचं राजकारण करायचं, हे षडयंत्र RSS आणि भाजपने रचलं. पण या षडयंत्राला मातीत गाळण्याचं काम की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, दंगलीसाठी इथं आग लागणार नाही तर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा उभा राहील, हे दाखवून देण्याचं काम बच्चूभाऊ कडू यांनी या महाराष्ट्रात केलं. आणि यांचे मनसुबे आता उधळलेत. हे तीन टकूचे खरं तर राजे या ठिकाणी बसलेत. आज रयतेचं हे राज्य, शेतकऱ्यांचं राज्य, पण शेतकऱ्यांना आत्महत्या करावं लागते आणि त्याची बातमी कुठंच नसते. शेतकऱ्यांच्या आत्महत्यावरती लढणारा कोणी नेता नाही, दलितांच्या अत्याचारावरती लढणारा कोणी नेता नाही, दिव्यांग इथं बसलेत उपोषणाला त्यांच्यासाठी लढणारा कुणी नाही. बच्चू भाऊ, आम्ही रस्त्यावरती आंदोलन करायचो की या मंत्र्यांचं घरकुलाचं बाथरूम 10-10 लाखाचं आहे, तुम्ही आम्हाला रमाई घरकुलसाठी म्हणता 1,20,000 रुपये घ्या. पण त्याच वेळेस अभिमान आणि स्वाभिमान वाटायचा की एक बच्चू भाऊ घरकुलासाठी रमाईच्या लढतोय आणि म्हणून या ठिकाणी राज्यामध्ये आज घरकुलाला सुद्धा निधी वाढून मिळाला. सर्वसामान्यांची, दीनदलितांची, शोषितांची, वंचितांची, पीडितांची जाण आता कुणालाच नाही. असे नेते कुणी आता उरलेलं नाही अशी स्थिती या ठिकाणी सुरू झाली आहे. आज कितवा दिवस आहे? पाचवा दिवस आहे, एकही मंत्री आला नाही. आता नाव नाही घेतलं पाहिजे, ते म्हणते ना आता हे काय जातीचं राजकारण नाही, पण एक दोन उपोषण झाले, 7-8 मंत्री खांद्यावर मांडीवर कुठं कुठं बसले होते. याच्या विरोधात त्याचं उपोषण, त्याच्या विरोधात याचं उपोषण, सगळ्या मंत्र्याच्या रांगा. पण अपंग दिव्यांगांसाठी लढतायत कुणी मंत्री येत नाही, दलितांच्या मागण्यांसाठी लढतायत कुणी मंत्री येत नाही, अरे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढतायत कुणी मंत्री येत नाही. आज राजेंना त्यांना स्पीकर ऑन करून या ठिकाणी बोलावं लागलं, झापावं लागलं, तरी सुद्धा या व्यवस्थेला जाग येते का नाही असा प्रश्न या ठिकाणी तयार झालाय. आणि म्हणून शेतकऱ्यांची जाण नसलेल्या या व्यवस्थेला गाडून टाकण्याची वेळ आता आलेली आहे. खडबडून जागे व्हा. आज जर हा लढा राज्यव्यापी केला नाही तर येणारा काळ शेतकऱ्यांच्या गुलामीचा काळ असेल, एवढं लक्षात ठेवा. येणारा काळ दलितांच्या गुलामीसाठी असेल. बच्चू भाऊ, मी पाठिंब्याचं पत्र मी तुम्हाला दिलं, त्यात एक मागणी ऍड केली होती. आम्हाला सामाजिक न्यायाचा निधी म्हणून 29,000 कोटी जाहीर केलेत आणि 14,000 कोटी लाडली बहीणला वळवले. आतापर्यंत 8,000 कोटीचा आकडा झालाय. लाडली बहीण मान्य आहे, आम्ही लाडली बहीणच्या विरोधात बोललो, आम्हाला म्हणते यांच्यामुळे योजना बंद करावं लागली. अरे लाडली बहीण आम्हालाही मान्य आहे, पण तिचा सिंदूर पुसून लाडली बहीण तुम्ही देणार असाल, शेतकरी जिवंत राहणार नसेल तर त्या लाडली बहीणला अर्थ काय? तुम्ही त्या सिंदूरसाठी लढताय, पण शेतकऱ्यांच्या त्या विधवा पत्नीचा सिंदूरचं काय? त्याच्यासाठी तुम्ही कोणता हल्ला करणार आहात? अरे कोरोना आला तर तुम्ही कोरोना घालवण्यासाठी मास्क आणलं, सॅनिटायझर आणलं, क्वारंटाईन आणलं. शेतकरी सुद्धा कोरोनापेक्षा भयानक गुदमरतो. त्याला कोणता मास्क आहे, त्याला कोणता क्वारंटाईन आहे? आणि म्हणून सामाजिक न्याय विभागाचे सुद्धा निधी वळवला जातोय आणि आमचा सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचं काम केलं जातंय. बच्चू भाऊ, हा लढा सुद्धा आपल्याला लढावा लागेल. या मागणीसाठी सुद्धा संघर्ष तुम्ही करा, आम्ही तुमच्या सोबत आहेत. प्रहारच्या या जिगरबाज कार्यकर्त्यांना, आंदोलकांना मी जय भीम करतो, सलाम करतो की तुम्ही खरा लढा आज लढताय. आणि म्हणून या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा देऊन ऑल इंडिया पॅन्थर सेना आणि परिवर्तन आघाडीचे घटक म्हणून आम्ही या आंदोलनात उद्यापासून जिथं जिथं प्रहारचं आंदोलन होईल तिथं तिथं निळा झेंडा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो म्हणत आम्ही सामील होणार हे जाहीर करतो.
एकच मिनिट. आता या तीन टोकुजाचं सरकार आहे, यांना माज चढलाय सत्तेचा आणि हा सत्तेचा माज देवेंद्र फडणवीस, तुम्हाला वाटत असेल सत्ता आहे, सत्तेची मस्ती आहे, पण या सत्तेची मस्ती आणि सत्तेचा माज उतरवण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आंदोलनामध्ये, हे विसरू नका, हे सुद्धा या माध्यमातून. आणि म्हणून या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. जाहीरपणे आम्ही आंदोलनात उतरणार आहेत. छत्रपती संभाजी राजेंच्या नेतृत्वात सुद्धा आम्ही परिवर्तन महाविकास आघाडी लढलो. जाता जाता एवढंच आव्हान करील मित्रांनो की बच्चू भाऊ सारखा नेता आपल्याला सांभाळावा लागेल. पुन्हा बच्चू भाऊ सारखा नेता उभा राहणार नाही. शोषितांची कुणालाही जाणीव नाही आणि म्हणून राज्य सरकारला इशारा देतोय की बच्चू भाऊच्या जर केसाला जरी धक्का लागला, येणाऱ्या 24 तासाच्या आत शेतकऱ्याची कर्जमाफी या संदर्भात जर भूमिका घेतली नाही आणि आमच्या बच्चू भाऊच्या केसाला जरी काही झालं तर या महाराष्ट्रात शेतकऱ्याचं रुमणं काय असतं ते दाखवून दिल्याशिवाय शेतकरी राहणार नाही, हा इशारा सुद्धा देतो. आणि म्हणून तुमची टॅग लाईन आहे, बच्चू भाऊ कडू एकटा भिडू. काय हा, बच्चू भाऊ कडू आपणा भिडू. आता बच्चू भाऊ भिडू आपणा आपणा भिडू. आता बच्चू भाऊ एकटं नका लढू, आम्ही सगळे मिळून, हे शेतकरी दलित सगळे मिळून एकत्र लढू आणि या राजवटीला मातीत गाडू, असं असणारं आव्हान करून थांबतो आणि आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.